धर्माची निर्मिती श्रद्धेतून झाली आहे. कार्यामागे प्रेरणा जशी आवश्यक असते तशी श्रद्धाही गरजेची ठरते. अशा कार्यपद्धतीतूनच श्री नागेश्वराचे भव्य काम उभे राहिले आहे. कार्याला श्रद्धेचे अधिष्ठान लाभल्यास हमखास यश मिळते, असे मत श्री नागेश्वर संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी व्यक्त केले.
और मंदिर की पूजा कैसे की जाती थी, वो सब सिखाया जाता था। चप्पल क्यों उतारी जाती बाहर, हाथ क्यों जोड़ा जाता था। अभी कई हमारे माँ बाप, खास करके माँ का रोल होता है, जो अपने बच्चों को हमारी संस्कृति, सनातन धर्म का हमारा सिखाना जरूरी है, क्योंकि आप देख रहे हो सब कलयुग में क्या हो रहा है। वो कलयुग के अंदर जितना आप धर्म की साइड पर जितना प्रचार करोगे अपने आप में, फैमिली में, उतना ही कलयुग के सामने अपन उसको फेस कर सकेंगे। अपने अभी 3 दिन 5 दिन पहले बांग्लादेश में देखा ही है, फ्रांस में देख रहे हैं अपन, लंदन में देख रहे हैं। कोई कंट्री ऐसी रही नहीं जहाँ कलयुग का, क्योंकि वो धर्म के पीछे वो लोग मानने नहीं लगे, उस वजह से ये सब हो रहा है। जो बिना धर्म को समझे, जिनको धर्म ही नहीं समझा, और मैं हिंदू हूँ, मैं मुसलमान हूँ, मैं क्रिश्चियन हूँ, मैं ये हूँ, उसको ये जब तक समझता नहीं तब तक वो धर्म के पीछे का उसको ज्ञान नहीं मिलता, तब तक ये कलयुग उसको और तकलीफ देने वाला है, ये मेरा सोचना है।
येथील कृष्णकला सांस्कृतिक अकादमीतर्फे निर्मित मेरे नागेश्वरा भोले शंकरा या भक्तिगीताचे लोकार्पण रविवारी दिनांक 11 रोजी आमदार काशीराम पावरा व भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, बाजार समितीचे सभापती के.डी. पाटील, संस्थांचे उपाध्यक्ष प्रकाश चौधरी, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे CEO doctor Umesh Sharma, माजी नगराध्यक्षा संगीता देवरे, अजनाडचे सरपंच दरबार जाधव, पंचायत समिती दर्यावसिंह जाधव, अजमल जाधव, माजी सभापती पद्मसिंह जाधव, सुनील जैन, संजय चौधरी, भालेराव माळी आदी उपस्थित होते. बबनराव चौधरी म्हणाले की सांस्कृतिक माध्यमातून तीर्थस्थळांचा व्यापक प्रचार प्रसार होऊ शकतो. पटेल बंधूंनी गुणवंतांचा संग्रह केला असून त्यांना मोठ्या संधीही उपलब्ध करून दिल्या आहेत. भाजपच्या सांस्कृतिक सेलच्या माध्यमातून शिरपूरच्या कलावंतांना मोठी संधी मिळवून देण्याचेही त्यांनी नमूद केले.
प्रशांत बागुल यांनी भक्तिगीताची निर्मिती कथा सांगितली.
मी आदरणीय भूपेशभाई यांच्याकडनं शिकत आलेलो आहे. जे पण काम करायचंय अगदी बेस्ट करायचंय आणि टॉप लेवलला करायचंय, त्याच्यासाठी मेहनत करा, वेळ द्या आणि बेस्ट करा. तर मी त्यांना सांगितलं की सर, यावर्षी न करता आपण पुढच्या वर्षी करूया, थोडा वेळ देऊया. आणि जवळजवळ तुम्हाला आतापर्यंत जे स्थानिक जे खानदेश लेवलचे जे कलाकार असतात, जे आदिवासी गाणे असतील किंवा आपले कानबाईची गाणे असतील, देवीची गाणे, त्या ठिकाणी 20, 25, 30 कलाकार त्या ठिकाणी सामील असतात. पण ह्या गाण्यासाठी जवळजवळ 125 विद्यार्थी आणि महिला आणि मुली त्या ठिकाणी सहभागी होते. आणि त्या 2 दिवसाच्या शूटिंग सरावात त्या ठिकाणी अजनाड गावातील सर्व सदस्य, त्या तिथली मंडळी, त्यानंतर नागेश्वर सेवा मंडळाचे सर्व सदस्य, तिथले सर्व सभासद, त्यांनी आम्हाला परिपूर्ण या ठिकाणी सहभाग घेण्यासाठी सहकार्य केलं आणि खूपच सुंदर गाणं असं बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा पण दिली.
सुभाष कुलकर्णी यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले.
लोकांच्या मनामध्ये श्रद्धा निर्माण व्हावी परमेश्वराच्या प्रती, म्हणून भूपेशभाईंनी या तालुक्यामध्ये जे अनेक मंदिरं उभारले, जे पडके मंदिरं होते, जीर्ण झालेले होते, त्यांचा जीर्णोद्धार केला. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बालाजी मंदिर आणि त्याच्यानंतर नागेश्वर देवसंस्थान. आज नागेश्वर हे मंदिर ते सारखं सांगतात नम्रपणे की अहिल्या देवींनी हे मंदिर उभारलेलं आहे, पण या तालुक्यानं अहिल्याबाईंनी उभारलेलं मंदिरही पाहिलेलं आहे आणि भूपेशभाईंनी डेव्हलप केलेलं मंदिरही पाहिलेलं आहे. प्रेरणा अहिल्याबाईंची आहे, पण खऱ्या अर्थानं आज महाराष्ट्रामध्ये या देवस्थानाला महत्त्व प्राप्त करून दिलं. आपल्यापैकी किती लोकांनी पाहिले मला माहीत नाही, पण माझा विश्वास आहे की समोर बसलेल्या 100% लोकांनी नागेश्वर पाहिलेलं आहे.
संजय चौधरी यांनी आभार मानले.
नेतृत्व हमेशा लागतं, म्हणून भाईसाहेबांना आम्ही एकच विनंती करतो, ऑलिम्पिकपर्यंत तर नाही पण आपण राज्यावर किंवा केंद्रावर असे खेळाडू निवडा. काल आमचा विषय आला किंवा स्टेडियम वगैरे, या प्रत्येक मंत्री असतात, पालकमंत्री यांनी प्रत्येक जिल्ह्यावर तालुक्यावर स्टेडियम पाहतात. आपण शिरपूरवाले भाग्यवान आहोत की आपल्याला आता प्रत्येक स्टेडियम आपण पाहतो, बाजूला स्टेडियम आहेत, परत तुमच्या साईडला इंडोर स्टेडियम बनतंय. असे स्टेडियम शिरपूर, फक्त शिरपूर मर्यादित आहे, पण शिरपूर मर्यादित नसून या महाराष्ट्र सरकार बबन भाऊ आपल्या मार्फत, आपले चांगले संबंध आहेत वरती आमदार साहेब, दादासाहेब, आपल्या मार्फत प्रत्येक तालुक्याला एक चांगला स्पोर्ट, जेणेकरून इथला शिरपूरचा खेळाडू कुठपर्यंत पोहोचेल ही जिम्मेदारी, पुढची जिम्मेदारी भाईसाहेबांची. पैसा असो काही असो, वशिला नाही, पण त्याच्यात किती गट्स आहेत त्या भाईसाहेब पाहतीलच. पण आपण हा प्रयत्न करावा की जेणेकरून प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक शहरातनं, प्रत्येक ग्रामीण भागातनं, तो आदिवासी असो, बौद्ध समाज असो, कोणी असो, फक्त इथला विद्यार्थी देशाच्या पातळीवर, महाराष्ट्राच्या राज्यावर नाव निघायला पाहिजे व याच नावात खरंच आदरणीय अमरीशभाई पटेल यांचं नाव व शिरपूर तालुक्याचं नाव रोशन होईल.
अजनाड बंगला, तालुका शिरपूर येथील श्री नागेश्वर महादेवाच्या निसर्गरम्य परिसरात या भक्तिगीताचे चित्रीकरण झाले आहे. प्रशांत बागुल, कणिका बागुल व कृष्णा बागुल अभिनीत या गीताचे गीतकार आणि गायक किशोर रणदिवे आहेत. संगीत मंगेश सैंदाणे यांचे असून कथानक सुनील जाधव व आर महेश यांचे आहे. योगेश अणु व सुनील जाधव यांनी दिग्दर्शन केले आहे. निर्मिती प्रक्रियेत सहभागी कलावंत आणि तंत्रज्ञांचा भूपेशभाई पटेल यांनी सत्कार केला. भूपेशभाई पटेल व आमदार काशीरामदादा पावरा यांच्या हस्ते भक्तिगीताचे लोकार्पण करण्यात आले.
मन में ये लगी है मुझको तेरी ये लगन, गीत तेरे गाऊं मैं हो के तुझ में ये मगन. ये झरने ये नदिया तेरी है ये मंजिल, चारों तरफ से है पुकारा. ओ, ओ बाबा, ओ बाबा, मेरे नागेश्वरा भोला शंकरा. ओ बाबा, ओ बाबा, मेरे नागेश्वरा भोला शंकरा. नागेश्वरा.
कृष्णा अकॅडमीने आज नागेश्वरवर पूर्ण जे फिल्म बनवली आणि खास करून किशोर रणदिवेचा आवाज, हे सगळे त्यांचे पूर्ण कृष्णा अकॅडमीच्या नागेश्वर संस्थान आणि त्या गावा आजूबाजूचे परिसरकडून त्यांना फार फार धन्यवाद.
खास करून बघण्यासारखा कृष्णा अकॅडमीने आणि किशोर रणदिवेने हे संगीतचं जे पूर्ण फिल्म बनवली, त्याच्यासाठी फार फार कॉंग्रॅच्युलेशन. आणि ते असंच काम करत राहो. आणि बबन भाऊने सांगितलं की स्टेटवर आम्ही त्याच्या मागे पडून कसं लाईन आउट कर, मलाही सुचलं नव्हतं. बबनभाईने जो आज सुझाया बबन भाऊ चौधरीने, ते आपण सगळ्यांनी आपले कलाकार शिरपूर शहरामध्ये आणि तालुकाचे मुलं जे करू शकतात, हे आज पहिला शो आपण बघतो आहे. शिरपूरमध्ये हर एक आदमी के अंदर, हर बच्चे के अंदर कलाकार है, ये आपको देखने को मिलेगा इसके अंदर. और आगे भी कृष्णा एकेडमी और ये पूरी संस्था, ऐसी चार पांच संस्था अपने तालुका में है जो काम कर रही है. खास करून पण बागुल, प्रशांत बागुल की जो मेहनत ये रंग लाई है, उसको आगे जाके हमारा हिंदू धर्म और हिंदू संस्कृति हमारा काम है हर गांव के अंदर ये प्रचार करना. जय हिंद, जय महाराष्ट्र.